Tej Maharashtra News, आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र.
पालघर जिल्ह्यातील सावरे गावात किशोर मुसळे charitable trust, Indian कॅन्सर सोसायटी आणि व्हेंचर फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य चिकित्सा व नेत्र तपासणी शिबिर उत्साहात संपन्न. मंगळवार दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पालघर तालुक्यातील सावरे वाणीपाडा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळा येथे किशोर मुसळे charitable trust, Indian कॅन्सर सोसायटी आणि व्हेंचर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने मोफत चिकित्सा व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात सावरे ग्रामपंचायत हद्दीतील एंबूर, एरंबी, दुर्वेश तसेच लहान मोठ्या पाड्यातील सर्व वयोगटातील स्त्री, पुरुष व मुलांसाठी cancer, blood pressure, blood sugar, नेत्रचिकित्सा व इतर गंभीर आजारावर मुंबईतील नामांकित हॉस्पिटलचे तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी व मोफत सल्ला देण्यात आला. किशोर मुसळे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने यावेळी केएमसीटीचे C S R doctor Vivekanand Sawant, K M C T education डिपार्टमेंटच्या श्रीमती आदिती मुसळे, व्हेंचर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री विक्रांत राऊळ तसेच केएमसीटीचे शिक्षक जितेंद्र बरफ, दिनेश रायात, विश्वास भुतकर, शिक्षक वृंद, सावरे ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक व ग्रामस्थ उपस्थित होते. विद्यार्थ्यांसाठी केएमसीटी ही संस्था विद्यार्थ्यांच्या लहान लहान गोष्टी लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना गाईड, वह्या, पुस्तके, पेन, पेन्सिल, कंपास, फिल्टर तसेच अनाथ मुलांसाठी लागणारे शालोपयोगी साहित्य व कपडे यासारख्या सर्व साहित्याची मदत करत असते. यावर्षी पालघर जिल्ह्यातील अनेक शाळांमधील जवळपास चोपन्न हजार विद्यार्थ्यांना मदत करण्यात आली आहे. तसेच ज्या विद्यार्थ्यांची परिस्थिती खूप गरीब आहे अशा दोन हजार पेक्षा अधिक विद्यार्थ्यांना मोफत व्यावसायिक प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळवून देण्याचा प्रयत्न करत असते. पर्यावरण क्षेत्रात देखील अनेक वर्षांपासून केएमसीटी काम करत आहे. चार लाखांपेक्षा जास्त झाडे दोन हजार तेवीस चोवीस मध्ये लावण्यात आली आहेत. सन दोन हजार सोळा पासून जिल्हा परिषद शाळा सावरे येथे सात आरोग्य शिबिरे तर पूर्ण पालघर जिल्ह्यात दोनशे पन्नास पेक्षा जास्त आरोग्य तपासणी शिबिरांचे आयोजन केएमसीटी कडून करण्यात आले आहे. या सामाजिक संस्थांच्या माध्यमातून पालघर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना याचा लाभ मिळत आहे. तेज महाराष्ट्र न्यूजसाठी शिवप्रसाद कांबळे, पालघर.